श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर सर्वांना माझ्याकडून गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आज गुरुपौर्णिमा आहे. तर बघा, ही आषाढ महिन्यातील पौर्णिमा गुरुपौर्णिमा म्हणून ओळखली जाते. तर नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आज आलेली आहे गुरुपौर्णिमा. आज आहे वार गुरुवार आणि तारीख असणार आहे दहा जुलै. तर आज या दिवशी गुरुपौर्णिमा आल्यामुळं या दिवसाचं महत्त्व हे आणखीनच वाढलेलं आहे. तर बघा, गुरुपौर्णिमा ही आपल्या गुरूंना समर्पित असते. ही जी पौर्णिमा आहे तर ती आषाढ पौर्णिमा, गुरुपौर्णिमा, त्यासोबतच व्यासपौर्णिमा या नावानं सुद्धा ओळखली जाते. तर बघा, ही जी पौर्णिमा तिथी असते तर ती माता लक्ष्मीला समर्पित केली जाते. या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी तिची सेवा उपासना केली जाते. त्यासोबतच ही गुरुपौर्णिमा असल्यामुळं ही जी पौर्णिमा आहे तर ती आपल्याला आपल्या गुरूंच्या प्रती आदर व्यक्त करण्यासाठी मिळालेली एक संधी आहे. तर ही जी गुरुपौर्णिमा असते तर ती आपल्या गुरूंचे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी अतिशय महत्त्वाची असते. आपण या दिवशी जर आपल्या गुरूंचे आशीर्वाद प्राप्त करून घेतले तर आपल्याला कधीही कोणतंही संकट आपल्यावरती येत नाही. आपल्याला आध्यात्मिक मार्मा मार्गामध्ये मार्गदर्शन मिळतं, शिक्षणासंबंधित आपल्याला मार्गदर्शन मिळतं. असा गुरूंना आपण आदरानं एखादी वस्तू आपण द्यावी. या दिवशी बघा, आपण जर आपल्या गुरूंची सेवा केली, उपासना केली तर त्याचं जे इच्छित फळ आहे तर ते आपल्याला मिळत असतं. म्हणूनच स्वामी महाराजांची सुद्धा सेवा या दिवशी करायची आहे. तर बघा, बरेच जण अक्कलकोटला जाऊन स्वामी समर्थांचं दर्शन घेतात. तर बघा, जर तुम्हाला अक्कलकोटला जाणं शक्य नसेल तर इथेच तुमच्याजवळ आसपास स्वामींचं केंद्र असेल, मठ असेल तर अशा ठिकाणी जाऊनसुद्धा तुम्ही स्वामींची सेवा करू शकता. किंवा जाताना तिथं तुम्हाला एक नारळ आणि पिवळ्या रंगाचं फूल घेऊन ते स्वामींना अर्पण करायचं आहे. इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी हे जे नारळ आहे तर तो आपल्याला अर्पण करायचा आहे. तर बघा, आपल्याला या गुरुपौर्णिमेच्या दिवशी म्हणजे आज संध्याकाळी घराबाहेर असे दोन दिवे लावायचे आहेत. तर हे कशासाठी लावायचे? आपल्या घरामध्ये बऱ्याच अडचणी असतील, संकटं असतील, आपल्या मुलांचे विवाह जुळत नसतील, विवाहामध्ये काही अडचणी असतील, नोकरी संबंधित काही अडचणी असतील, शिक्षणाबाबत काही असतील तर त्या सर्व दूर करण्यासाठी मुलांची नोकरीमध्ये प्रगती व्हावी, शिक्षणामध्ये प्रगती व्हावी, आपल्या पतीची प्रगती व्हावी असं प्रत्येक स्त्रीला वाटत असतं. आणि म्हणूनच आजचे हे दोन दिवे तुम्हाला संध्याकाळी तुमच्या घराबाहेर प्रज्वलित करायचे आहेत. यामुळं तुमचा श्रीमंतीचा योग सुरू होईल, सर्व इच्छा मनोकामना लवकर पूर्ण होतील, सात पिढ्यांची दरिद्री नष्ट होऊन तुमच्या घराची प्रगती होईल. असा हा अत्यंत साधा सोपा उपाय आहे.
हा उपाय करण्यासाठी तुम्हाला तुमचं जे साहित्य लागणार आहे तर ते सर्व तुमच्या घरामध्येच उपलब्ध असणार आहे. त्यामुळं तुम्हाला ते विकत किंवा इतर बाहेर कुठेही जाऊन आणायची गरज पडणार नाही. त्यामुळे प्रत्येकानं आवर्जून हा जो उपाय आहे तर तो नक्की करायचा आहे. तर बघा, आज गुरुपौर्णिमा असल्यामुळं आपण स्वामी महाराजांची सेवाही केली असेल, स्वामींना अभिषेक केला असेल, पिवळ्या रंगाचं फूल अर्पण केलं असेल, त्यासोबतच तुम्ही तुमच्या देवा देवघरातील देवांची सुद्धा पूजा केली असेल. तर बघा, ही जी पौर्णिमा आहे तर ती माता लक्ष्मीला समर्पित केली जाते. यामुळे तुम्हाला या दिवशी माता लक्ष्मीची सुद्धा विशेष सेवा करायची आहे. तर संध्याकाळी ही सेवा आपण सकाळी केली, आता संध्याकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर संध्याकाळी देखील तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये धूप, दीप, अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि नंतरच हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडंसं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये किंचित हळद मिक्स करून तुम्हाला हे पीठ व्यवस्थित मळून यापासून तुम्हाला दोन मुखी दोन दिवे तयार करायचे आहेत. एका दिव्याला दोन तोंड या पद्धतीनं तुम्हाला दोन दिवे तयार करून घ्यायचे आहेत. याच्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालून घ्यायचं आहे. तुम्हाला दुहेरी कापसाच्या वाती दोन दोन या प्रकारे प्रत्येक दिव्यामध्ये दोन दोन वाती घालून घ्यायच्या आहेत. म्हणजेच तुम्हाला चार वाती लागणार आहेत. चार वाती घालून घ्या. नंतर तुम्हाला हे दिवे तुमच्या घराबाहेर घेऊन जायचे आहेत. तर बघा, हा उपाय करण्या अगोदर तुम्हाला तुळशीजवळ देखील एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, कारण तुळस देखील साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप मानली जाते. यानंतर तुम्हाला तुमच्या घराबाहेर हे दिवे घेऊन जायचे आहेत. तिथं गेल्यानंतर तुम्हाला तुमचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्याच्या बाहेरील बाजूला म्हणजे उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला तिथं तुम्हाला तांदळाने थोड्याशा राशी घालून घ्यायच्या आहेत आणि नंतरनं हे जे दिवे आहेत तर ते तुम्हाला तांदळावरती ठेवायचे आहेत आणि प्रज्वलित करायचे आहेत. प्रज्वलित केल्यानंतरनं तुम्हाला या दिव्यामध्ये सात काळे तीळ किंवा सात काळे उडीद या दोन वस्तूंपैकी जी एक वस्तू तुमच्याकडे असेल तर त्याच्यातील एक वस्तू तुम्ही या दिव्यामध्ये आवर्जून टाकायची आहे आणि असे हे दिवे तुम्हाला तुमच्या घराबाहेर लावायचे आहेत. यामुळे तुमच्या घरातील सर्व नकारात्मकता, नजरदोष, ज्या पण काही अडचणी असतील तर त्या दूर होण्यासाठी मदत होत असते. तर दिवा हा साक्षात मांगल्याचं प्रतीक मानला जातो, सौख्याचं प्रतीक मानला जातो, कारण की दिवा हा आपल्याला अंधाराकडून उजेडाकडे जाण्याचा मार्ग दाखवतो. दिवा दिवा जर लावलेला असेल तर आपल्या घरामध्ये सर्वत्र प्रकाश पडत असतो. त्यामुळं आपण आवर्जून असे दिवांचे काही उपाय जर केले या पौर्णिमेच्या दिवशी तर साक्षात माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असतात, कारण की माता लक्ष्मीला तुपाचा सुगंध अतिशय प्रिय आहे. तूप हे अतिशय प्रिय असल्यामुळं माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होईल, आपला श्रीमंतीचा योग सुरू होईल, आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. असा हा अत्यंत साधा सोपा उपाय आज तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे.